नमस्कार मित्रांनो, धैर्यशील पाटलांना लॉटरी, भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी, अजितदादांचं तिकीट कुणाला, काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यसभेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपाने महाराष्ट्रातून धैर्यशील पाटील यांना उमेदवारी दिली आहे. भाजपाने याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. मागच्या वर्षी रायगड जिल्ह्यातील धैर्यशील पाटील शेतकरी कामगार पक्षातून भाजपमध्ये दाखल झाले होते. त्यानंतर आता त्यांनी राज्यसभेवर वर्णी लागणार आहे. राज्यसभा पोटनिवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. उदयनराजे भोसले यांचा लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर त्यांना राज्यसभेची उमेदवारी सोडावी लागली होती. त्यामुळे ही जागा रिक्त झाली होती. या जागेवर धैर्यशील पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मग राष्ट्रवादीचा उमेदवार कोण याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. तर दुसरीकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा राज्यसभेचा उमेदवार कोण असणार याबाबत अजून निर्णय झालेला नाही. पियुष गोयल यांनाही लोकसभा निवडणुकीत जिंकल्यामुळे त्यांनाही राज्यसभा सदस्यत्व सोडावं लागलं होतं. त्यानंतर भाजपाने ही जागा राष्ट्रवादीला दिली आहे. या जागेवर अजित पवार नितीन पाटील यांना उमेदवारी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर भाषणातून नितीन पाटील यांना उमेदवारी देणार असं जाहीर केलं होतं, पण त्यांच्या मतदारसंघातून लोकसभेला कमी मतं पडल्याने त्यांच्या उमेदवारीवर पूर्ण विचार करण्याचा असल्याची माहिती मिळत आहे. तरीही नितीन पाटील यांचं नाव चर्चेत प्रथम क्रमांकावर असून आनंद परांजपे, बाबा सिद्दीकी यांच्या नावाचीही चर्चा चालू आहे. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.